नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, आपला फार्म जर आदर्श असेल तर आपल्या फार्मवरती जी पक्ष्यांची होणारी मोर्टॅलिटी आहे तर ती जवळपास 40% इतकी कमी करता येते आणि त्यांचं जे उत्पादन आहे तर ते जवळपास 30% इतकं आपल्याला वाढवता येतं. फार्म किंवा मोठा शेड बांधायला आपल्याला पैसे लागतील, पण तोच फार्म, तेच शेड आपल्याला जर आदर्श करायचं असेल तर आपल्याजवळ पाहिजे ते म्हणजे प्रॉपर असं नियोजन. ही आदर्श शेड ही नेमकी संकल्पना काय आहे हे अगदी डिटेल्डमध्ये आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर चला सुरू करू आजचा व्हिडिओ. आपलं जे शेड आहे तर ते कसंही असो, छोटं असो किंवा मोठं असो, आपला जो यशस्वी प्रवास आहे तर तो फक्त ॲक्युरेट नियोजनावरती आहे. कारण ॲक्युरेट नियोजनामुळं आपलं उत्पादन तर वाढवता येतंच, पण कोंबड्यांना होणारा आजार असतील तर त्या आजारावरती होणारे औषध उपचार असतील, ह्या दोन्हीवरती होणारा जो खर्च आहे तर तो सुद्धा आपल्याला वाचवता येतो. आपला जो आदर्श फार्म आहे तर त्याची जी संकल्पना आहे, ह्या संकल्पनेत तीन गोष्टी येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे स्वच्छता. आपल्या फार्मवरती जी स्वच्छता आपण करतो तर ती फक्त एकदा करून गप बसणे नाही, तर वारंवार होणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. त्यामुळे आपल्या फार्मवरती स्वच्छतेकडे लक्ष देणं ह्या सुद्धा गोष्टी यामध्ये येतात. आणि यातली जी दुसरी गोष्ट आहे तर ती म्हणजे व्हेंटिलेशन. आपला जो फार्म आहे तर त्या फार्मवरती अमोनिया वायू हा तयार होतच असतो. त्यासाठी आपल्या फार्मवरती हवा बाहेरून आत येणं गरजेचं असतं आणि आतमधली जी हवा आहे, जी अशुद्ध हवा आहे, अमोनियायुक्त हवा आहे, तर ती बाहेर जाणं गरजेचं असतं. सोबतच तिसरा जो पॉईंट आहे तर ती म्हणजे बायोसिक्युरिटी. आपल्या परवानगीशिवाय आतमध्ये रोग जाऊ न देणं, याला आपण साध्या भाषेमध्ये बायोसिक्युरिटी म्हणू. आपल्या फार्मवरती एंट्री करत असताना किंवा कोणाला एंट्री देत असताना आपण प्रॉपर तिथं काळजी घेणं गरजेचं आहे. ह्या गोष्टी जरी बेसिक असल्या तरी आपल्या फार्मच्या प्रगतीसाठी आणि आपल्यासाठी या खूपच फायद्याच्या आहेत. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्या फार्मवरती केल्यामुळं निश्चितच आपलं उत्पादन हे वाढणारच आहे. मित्रांनो, आपला फार्म जर आपल्याला कायमस्वरूपी आदर्श ठेवायचा असेल तर ह्या सांगितलेल्या तीन गोष्टीचा अवलंब नक्की करा आणि आपल्या फार्मवरती स्वच्छता करण्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागतात आणि कोणकोणत्या गोष्टी किती प्राईजला मिळतात आणि आपण कशा प्रकारे आपल्या फार्मवरती ह्या गोष्टी मेंटेन ठेवू शकतो हे अगदी प्रात्यक्षिकरित्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.